मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलाने या मालिकेमध्ये आपण असं बघणार आहोत की आबा म्हणत असतात सर्वजण जाऊन आपापल्या रूममध्ये आराम करा. तर काजलही तिथेच असते. तर सरोज म्हणत असते, ए मुली, तुला तुला माहिती आहे ना माझी अट? तर कला म्हणत असते, हो, मी तिला समजावून सांगेल. तर कला ही काजलला बाजू बाजूला घेऊन सांगत असते की गुंडा, तू आता घरी जा आणि यातलं काहीही कुणालाही सांगू नकोस. तर काजल म्हणत असते, दीदी कशी राहणार गं तू इथे? तू पण माझ्यासोबत घरी चल, हे लोक कसे वागवत आहेत तुला मी बघतोय ना. तर तर काजल तर कला म्हणत असते, गुंड्या आता हेच माझं घर आहे. तर काजल म्हणत असते, मग ताई मी पण तुझ्यासोबत इथेच राहणार. तर काज कला म्हणत असते, गुंड्या हे बघ, तू घरी जा आणि आता आईबाबांची काळजी घे आणि तू सुद्धा नीट राहा असं म्हणत असते. तर काजल कलाला म्हणत असते, अगं ताई पण तुझ्या हे सर्व काही मनाविरुद्ध झालं आणि त्या अद्वैतसोबत तुझं तर कसंच पटत नाही, मग तू कशी राहणार? तर कला म्हणत असते, गुंड्या तू इकडची काळजी करू नकोस, तू फक्त आईबाबांची काळजी घे असं म्हणतच कला आणि काजल ह्या दोघीजणी गळ्यात पडून रडत. तर कलाचे आणि काजलचे बोलणं अद्वैतचे बाबा ऐकत असतात आणि मनाशीच म्हणत असतात, खरंच किती गुणी मुलगी आहे. काजल गेल्याच्या नंतर अद्वैत मात्र त्याच्या रूममध्ये जायला निघतो. तर ती अद्वैतच्या मागेच कलाही तिची बॅग घेऊन जायला निघते. तर अद्वैत म्हणत असतो, मी तू तू कुठे चाललीस? माझ्या रूममध्ये तुला जागा नाही आहे. तर कला म्हणत असते, मला स्पेशल रूमची हाऊस नाही आहे, तुमच्या श्रीमंतासारखं मला काही स्पेशल वगैरे रूम नको आहे, मला एक कोपरा जरी दिला ना तरी. अद्वैत म्हणत असतो, इथल्या कुठल्याच सदस्याच्या रूममध्ये तुला जागा मिळणार नाही, माझ्या तर नाहीच नाही असं म्हणत असं म्हणतच अद्वैत मोलकरणीला आवाज देतो आणि म्हणत असतो, हिला स्टोरूम दाखवा, हिने तर फक्त एक कोपरा मागितला होता, मी तर हिला अख्खी स्टोरूम देतोय देतोय असं म्हणतच अद्वैत त्याच्या रूममध्ये निघून जातो. पण हे सर्व बोलणं ऐकून आबा मात्र कलाच्या बोलण्यावर इम्प्रेस होतात आणि हसतच म्हणत असतात, खरंच ही लक्ष्मी आहे. आणि सर्वजण आपापल्या रूममध्ये निघून जातात आणि आबा कलाला म्हणत असतात, खरंच मुली एक दिवस तू सगळ्यांचेच मन जिंकशील. तर इकडे कलाला मोलकरीण रूम दाखवते आणि म्हणत असते, बाईसाहेब तुम्ही एक मिनिट थांबा, मी ही सर्व काही रूम साफ करून देतो. तर कला नाही म्हणत असते आणि म्हणत असते, मला झाडू आणि पुसायला कपडा आणून दे, मी साफ करतो. तर मोलकरीण म्हणत असते, खरंच का बाईसाहेब? तर कला ही हो म्हणत असते. तर इकडे अद्वैतच्या आत्या रूममध्ये येऊन खूप हसत असते आणि म्हणत असते, ही सर्व काही बातमी राहुलला द्यायला हवी. राहुल राहुल जर इथे असता तर राहुलने सर्व काही बघितलं असतं, पण राहुल गेला तरी कुठे, एक कॉलसुद्धा नाही आणि काहीच नाही असं म्हणतच अद्वैतची आत्या ही राहुलला फोन करते आणि राहुलला सर्व काही इथल्या घटना सांगत असते आणि म्हणत असते, ती नैना खरे आहे ना, ती पळून गेली आणि नैना खरे ही कुठली श्रीमंत नसून ती त्या कलाची मूर्ती बनवते त्या मुलीची बहीण आहे असं सांगतच राहुलला मात्र खूप मोठा धक्का बसतो आणि राहुल नैनाकडे बघत असतो आणि म्हणत असतो, मम्मा तुला मी नंतर फोन करतो, असं म्हणतच राहुल फोन ठेवून देतो. तर कलाने मात्र स्टोरूम एकदम साफ आणि स्वच्छ केलेली असते. मोलकरीण तिथे येते आणि बघते आणि आश्चर्यचकित होऊन बाहेर जाते आणि सर्वांना आवाज देत म्हणत, तर मोलकरीण सर्वांना आवाज देत सांगत असते, बाईसाहेबांनी एकदम स्वच्छ रूम केली आणि ती रूम एवढी घाण होती, त्या रूममध्ये पाय ठेवायलाही जागा नव्हता, पण बाईसाहेबांनी एवढी स्वच्छ रूम केली की खूप. तर अद्वैत खूप रागवतो आणि म्हणत असतो, काय झालंय मग, तिने रूमच साफ केली ना, हळूहळू ती जर आपल्या घरावर, अद्वैत म्हणत असते, तिला वाटत असेल हळूहळू या घरावर ती ताबा करेल, तर मी असं काहीही होऊ देणार नाही. तर आबा मात्र ते ऐकून खूपच खुश होतात आणि म्हणत असतात, तसंच असतं, ती या लक्ष्मीच्या पावलाने या घरामध्ये आली ना तर सर्व काही आता नीट होईल, असं म्हणत असतात. अद्वैत त्याच्या रूममध्ये निघून जातो आणि अद्वैत रूममध्ये गेल्याच्या नंतर त्याला न नैनाचे सर्व काही क्षण आठवत असतात. तर अद्वैत नैनाला गिफ्ट दिलेले सर्व काही बाहेर घेऊन जातो आणि हे सर्व काही सर्व नैना नैनासाठी जे गिफ्ट आणलेले असतात ते सर्व काही जाळून टाकतो आणि म्हणत असतो, मी फक्त प्रेम एकदाच केलं आयुष्यात आणि प्रेमाला महत्त्व दिलं, म्हणून आता आयुष्यात कधीही मी प्रेम करणार नाही, असं म्हणत असतो. तर राहुलची आई म्हणत असते, बघ सरोज वहिनी, तुम्हाला एका साडीवरून एवढं हिनवलं होतंस ना, आता बघ. तर इकडे नैना मात्र झोपेतून उठलेली असते आणि राहुलला शोधत असते आणि खूपच घाबरते आणि म्हणत असते, हा राहुल घरी गेला की काय त्याच्या. तर तेवढ्यातच राहुल येतो आणि रा तर राहुलला तिच्याविषयी सर्व काही माहिती झालेलं असतं. तर राहुल मनाशीच म्हणत असतो, तू मला एवढं फसवलंस ना, तुला असं मी सोडणार नाही. इकडे कलाला मात्र घरची आठवण येत असते आणि कला उठून बसते आणि देवीसमोर हात जोडते. तर पुढील भागामध्ये आबा म्हणत असतात, पुरी तू या घरची आहेस आणि मी सतत तुझ्या पाठीमागे नाही राहणार, सतत तुझ्यासोबत नाही राहणार, तुझे प्रॉब्लेम तुलाच सोडवावे लागतील, त्यामुळे या घराची घडी विचकलेली तूच नीट कर, असं म्हणत असतात. तर आबाचे हे सर्व बोलणं कला मात्र ऐकत असते. तर लग्न झाल्याच्या नंतरच्या विधी पार पाडण्यासाठी कलाला सर्वच जण शोधत असतात, कला मात्र कुठेच नसते. तर सरोज म्हणत असते, ही गेली वाटते घर सोडून, तिची बहीण आणि ते ह्या दोघीजणी सारख्याच आहेत, असं सरोज म्हणत असते. तर पुढील भागामध्ये कला आणि अद्वैतमधलं जे विधी राहिल्या त्या पार पाडत असतात. तर अद्वैतला मात्र ते धागा सुटत नसतो, तर कला तो धागा कसा सोडायचा हा सांगत असतो. कलाच्या सांगण्यावरून अद्वैत ते धागा सोडतो. तर तर कला म्हणत असते, बघ सुटला ना गुंता. तर अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नक्कीच शेअर करा.